साहेब या की चव्हाण साहेब वर या.
या ना.
अहो या या या.
जाऊ जाऊ मॅडम.
झालं झालं, या इकडे वर या.
लाईटला काय झालं? होय रे, लाईट कशी काय? मण्याने घालवले.
आणि साहेब कुठे? महाराज 13 तारखेला आहे. अध्यक्ष निशांत पाटील सातारा, हे आमचे युवा नेते आणि प्रदेश उपाध्यक्ष संग्राम बर्गे.
ही दादा महाराज यांच्या नावाने असणारी टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा जी आहे ही वैशिष्ट्यपूर्ण आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रातले यावर्षी 90 संघ यामध्ये आलेले आहेत. गेली 22 वर्ष सातत्यानं महाराष्ट्रामध्ये या क्रिकेट मॅचने एक युवकांच्या मध्ये वेगळं वातावरण तयार केलेलं आहे. म्हणजे आपण जसं म्हणतो की एखाद्या देवाला गेलंच पाहिजे, तसं क्रिकेट पंढरीची मंडळी इकडं सारखी धावत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शांततामय असल्यामुळे कुणाला काय काळजी वाटत नाही. योग्य निर्णय, योग्य मॅच हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि ह्या मॅचने एक प्रकारचं वातावरण जे आपल्याला म्हणतो की सर्व धर्म समभावाचं वातावरण निर्माण करण्यामध्ये क्रिकेट हे महत्त्वाचं आहे. क्रिकेट आणि हिंदी गाणी आपण म्हणतो तसं तसं ह्याचं वैशिष्ट्य आहे.
बंद करायला.
सातारा हे शांतताप्रिय जे गाव आहे त्याचं कारणच असं आहे की हे राजधानीचं गाव आहे आणि राजघराण्याचं एक मोठं पाठिंबा सगळ्यांना असतो, याचा फायदा विशेषतः होत आहे. आज याच्या उद्घाटनाला माननीय संतोष पाटील साहेब आलेले आहेत, ही अतिशय आनंदाची बाब आहे. त्यांच्याबरोबर ॲडिशनल कलेक्टर जीवन गलांडे साहेब, उपजिल्हाधिकारी नागेश पाटील साहेब, उपजिल्हाधिकारी विक्रांत चव्हाण, उपजिल्हाधिकारी वैशाली राजमाने, त्याचबरोबर तहसीलदार नागेश गायकवाड हे उपस्थित आहेत. आम्हाला सर्व उदयनराजे प्रेमी ग्रुपला अतिशय आनंद वाटतो. उदयनराजे प्रेमी ग्रुपची ही सर्व 22 वर्ष यासाठी प्रयत्नशील आहेत. त्याला मी नागेश पाटील साहेबांच्याकडे गेलो होतो ग्रंथ महोत्सवाच्या वेळेला, कमिशनर पण मला येतो म्हटले होते. मला अतिशय आनंद वाटतो. मी या ठिकाणी सत्कार करू इच्छितो. मी सुनील
तात्या.
पण थांबा की.
होय.
आणि नागेश.
नाही नाही, आता ह्या 2 दिवसात नाही, अजून 15 दिवस चालणार आहे.
किती दिवस आहे स्पर्धा?
थोडस. अहो, नाही तिथलं पुढं.
टीमची ओळख. काका, काका, काका या.
काका या.
काकांच्या हातात आहे, काकांच्या हातात आहे.
दादा महाराजांचे मित्र आहेत. आहे तिथं नारळ आहे काका.
हो, साधले साहेब, साधले साहेब.
साधले अण्णा.
साधले साहेब या.
हो, आले, आले. थांबा थांबा, तिथं नारळ आहे.
हा, घेतला. राजू शेट्टी या.
काका.
साहेब सांगा.
जिंकलं ते.
चव्हाण साहेबांची कृपा आहे. हो, चव्हाण साहेब, चिटिंग नको, फास्ट टाका. चव्हाण साहेब, फास्ट टाका.
मोबाईल कशाला आला होता तुम्ही? मो आउट आउट.
काय घेतले साहेब?
डॉक्टर या, डॉक्टर. दोन मिनिट. डॉक्टर बोला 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 बोला.